बाळ गोपाळ मित्र मंडळ विक्रोळी पूर्व येथे हनुमान जयंती जुन्या परंपरेनुसार थाटामाटात साजरी. गेल्या अनेक वर्षांपासून ही जयंती साजरा करण्यात येत आहे. याही वर्षी हनुमान जयंती जुन्या परंपरेनुसार साजरा करण्यात आली. या धार्मिक कार्यक्रमात भजनाचे आयोजन केले होते.
आणि तुझे गोड नाम मुखात राहू दे. आजचा कार्यक्रम संपल्यावरती शनिवारी परत बघूया. परत मारुतीकडे तर लक्ष कोण देणार नाही. माता जिजाऊच्या पोटी, माता जिजाऊच्या पोटी पुत्र जन्मला शूर. माता जिजाऊच्या पोटी, माता जिजाऊच्या पोटी.
गो ब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक, क्षत्रिय कुलवंत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की जय.
गाडीवाला दादा गाडी हळू चालवा, ओ दादा, गाडीवाला दादा गाडी हळू चालवा, काळूबाईला बोलवा. गाडीवाला दादा गाडी हळू चालवा, काळूबाईला बोलवा. अरे मांढर गडाची माझी काळू मालकीन, काळू मालकीन माझी काळू मालकीन. माझी गोची आईचे शिपाई दोन दोन, शिपाई दोन दोन, आईचे शिपाई दोन दोन.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.